नमस्कार, Jayashree Kamble Recipes चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी काहीतरी वेगळी भाजी केलेली आहे. हरभरा डाळ भिजवून वडे करून त्याची भाजी केलेली आहे, रस्सा भाजी. तर तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर या मग गरम गरम खायला. हे बघा, मी एक वाटी डाळ घेतलेले वडे करण्यासाठी. डाळीचे वडे करायचे आहेत ना, त्यामुळं मी हरभरा डाळ एक वाटी घेतलेले. आता ही भिजत ठेवायची आहे 2 तास तरी. हे बघा, 2 तासाने बघा पूर्ण अशी फुगून टमवर झालेले, म्हणजे चांगले अशी भिजलेले. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे, आरत बोबडी बारीक करायचे. अशा प्रकारे मी रवाळ अशी म्हणजे डाळ अशी बारीक करून घेतलेले. आता या ताटात काढून घ्यायचे. मस्त अशी आमटी होते. आता राहिलेली पण हे मी मिक्सरला अशी बारीक करून घेणार आहे. यातलं पाणी काढायचं, खाली जे राहिलेलं पाणी आहे ना ते काढून टाकायचं. हे बघा, सगळी डाळ मी मिक्सरला अशी बारीक करून घेतलेली आहे. म्हणजे मी थोडंसं चमच्याभरच पाणी टाकलेलं आहे बरं का, म्हणजे डाळ बारीक होत नव्हती म्हणून. आता याच्यात काय मसाले टाकून घेऊया. 1 चमचा मी लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर, थोडंसं बेसन म्हणजे मिक्स होण्यासाठी 2 चमचे मी बेसन टाकलेलं आहे याच्यात, म्हणजे मिक्स होण्यासाठी. थोडंसं मीठ चवीपुरतं. बघा, थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं काय करायचं, मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तिखट मीठ याला चांगलं असं मिक्स झालं पाहिजे. सगळं मिक्स करून झाल्यावर थोडंसं चिमटभर सोडा टाकायचा, ते पण असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं बरं का, नाहीतर वडे तेलात असं तळताना फुटतील. आणि जास्त बी सोडा नाही टाकायचा उगाच. सोडा टाकून चांगला असं मिक्स करून घ्यायचं बरं का. साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे बघा. जर तुम्हाला मिश्रण पातळ वाटत असेल, तर जे वडे नसतील तर तुम्ही यात बेसन पीठ पण टाकायचं, टाकलं तरी पण चालतंय बेसन पीठ. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवून देणार आहे. गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वडे सोडून घ्यायचे. त्या मी थोडासा का तेलाचा हात केलेला आहे.
आणि हे बघा, ह्याच्यावरती असं म्हणजे वड्याला आकार द्यायचा असा गोल, बघा असं, आणि असं सोडायचं. पीठ पातळ नाही करायचं बरं का, वडे एकदम जाड नाही ते करायचे आणि जास्त पातळ बी नाही करायचे, मिडियम आकाराचे करायचे. आणि थोडा पाण्याचा किंवा तेलाचा हात घेतला तरी पण चालतो, म्हणजे हाताला असं चिकटणार नाही. पलटायचा. बघा, अशा प्रकारे मी सर्व असे तळून घेतलेले, ते खुसखुशीत एकदम झालेले. मी निम्म्याचीच भाजी करणार आहे, निम्मे अशीच खायला ठेवणार आहे. आता ही 5 मिनिटं बाजूला ठेवूया. बघा, मी फोडणीची आता तयारी करणार आहे, ग्रेव्ही तयार करणार आहे. एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, टमाटे घेतलेला आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी अशी चिरून घेतलेली आहे वरून टाकायला आणि थोडीशी अशी ग्रेव्हीमध्ये टाक. 2 पळ्या तेल ओतून अगोदर घेणार आहे. तेल कडकडीत असं तापवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा, लाल कांदा भाजून घ्यायचा. थोडासा लाल भाजत आला का त्यात लगेच लसूण टाकायचा. लसूण पण लाल होईपर्यंत असा परतून घ्यायचा. लगेच त्यात खोबरं टाकायचं. खोबरं बी चांगलं असं परतून घ्यायचं. अगोदर कांदा चांगला असा तळून घ्यायचा आणि मग लगेच त्यात लसूण टाकायचं आणि खोबरं टाकायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं. बघू शकता, कांदा, खोबरा आणि लसूण चांगलं असं लाल झालेलं आहे, चांगलं असं तळून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, गॅस बंद करायचा. गॅस बंद केलेला आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तळून झालेलं आहे. आता थोड्या वेळ थंड होऊ द्यायचंय. झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात एका ओतून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यात मी ओतून घेतलेलं आहे. आता यात कोथिंबीर पण टाकायची आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यात थोडंसं पाणी टाकून तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. अगोदर मी कोरडं फिरवून, हे बघा, अशा प्रकारे मी ग्रेव्ही करून घेतलेले आहे. थोडंसं पाणी लागलेलं आहे, मी थोडं थोडं पाणी ओतलेलं आहे. एक 4 चमचे तर मला पाणी लागलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. अगोदर मी याच्यात कांदा तळून घेतलाय ना, त्यामध्ये थोडंसं तेल आहे, 2 पळी मी तेल ओतलेलं आहे. चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्याशिवाय जिरं मोहरी अजिबात टाकायची नाही याच्यात. हे बघा, थोडीशी मी मोहरी टाकलेली आहे.
मोहरी अशी तडतड उडू द्यायचे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे, जिरं. आता टमाटर टाकून घ्यायचंय. मी सगळं असं एक टमाटर चिरून घेतलेलं आहे छोटंसं, ते सगळं याच्यात टाकलेलं आहे. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. चांगला आता याचं असं पाणी होऊ द्यायचं आहे. बघा टमाट्याचं असं पाणी पाणी झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे मसाला आहे ना, हे सगळा टाकून घ्यायचा याच्यामध्ये. बघा मी सगळा चेचलेला मसाला टाकून घेतलेला आहे आणि चांगला असा थोड्या वेळ परतून घ्यायचा आहे चांगला. हे बघा थोड्या वेळ परतलेला आहे. आता याच्यात काय मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, थोडंसं तिखट, तिखट कमी जास्त पण केलं तर चालतंय. थोडासा गरम मसाला, एव्हरेस्ट गरम मसाला आहे. थोडंसं जिरे पावडर, चांगलं असं मिक्स करायचं आहे. मीठ आताच नाही टाकायचं, वरून टाकायचं नंतर ना सगळं झाल्यावर. सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे चांगले, चांगले असे परतून घ्यायचे. हे बघा मसाल्याला कसं तेल सुटलेलं आहे, चांगला परतून घेतलेला आहे मी. आता काय करायचं, याच्यात गरम पाणी ओतायचं, गरमच ओतायचं, गार बिलकुल नाही ओतायचं, नाहीतर कट नाही येणार. त्यामुळं गरम पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे ना, मी अगोदर गरम पाणी करून घेतलं होतं. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे. बघा एवढं चवीपुरतंच टाकायचं, जास्त नाही. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची, चांगली उकळी. बघा याला चांगली अशी उकळी आलेली आहे, चांगली उकळी येऊ द्यायची बरं का, कारण नाहीतर यात आपण वडे टाकले ना तर वडे असे थंड ह्याच्यात का नाही ते फुटून जाते ते. त्यामुळे काय करायचं, चांगली उकळी येऊ द्यायची खळखळून. आता याच्यात वडे सोडून घ्यायचे.
मोठा गॅस करायचा वडे सोडताना, कारण उकळी आली पाहिजे ना. हे बघा मी एवढे वडे टाकलेले ते. हे बघा 3 वडे मी तोंडी लावण्यासाठी ठेवलेले ते बाजूला. वडे टाकले ना गॅस थोडा मोठा करायचा, म्हणजे का नाही ते वडे एकदम असे हे होणार नाही, ते टाकले टाकले असं फुटणार नाही, ते हाय असे राहते. त्यामुळं फुल गॅस करायचा, थोडा वेळ शिजू द्यायचं, जास्त बी फुल गॅस नाही करायचा, मिडियम गॅस. आता हे चांगली शिजू देणार आहे आणि नंतर ना कमी गॅस करायचा. हे बघा आता मी कमी गॅस केलेला आहे. आता हे चांगलं असं शिजू देणार आहे कट येऊपर्यंत. मस्त अशी भाजी शिजलेली आहे, कट पण किती छान आलाय बघा हो का, घट बी झालेले आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे. घट्ट झालेली आहे भाजी. आता हे थोडीशी थंड होऊ देणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. वाटीत काढून घेतलेले आहे भाजी. तुम्ही भाताबरोबर भाकरी बरोबर खाल्ली तरी पण चालते, भाकरी बरोबर तर एकच नंबर लागेल. हे बघा मस्त अशी भाजी तयार आहे. या मग खायला तुम्ही चपाती सोबत, भाकरी सोबत, भातासोबत खाल्ली तरी पण चालते. वड्याची आमटी मस्त झालेली. घरात काय भाजी नसलं तर ही जरूर ट्राय करा.